करंजाडामध्ये दुर्गामाता मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा गणेशगिरी महाराजांच्या हस्ते होणार आहे. देवीची प्राणप्रतिष्ठा पनवेल करंजाडा येथे परमपूज्य गगनगिरी महाराज व स्वर्गवासीय सदाशिव तुकाराम साबळे यांच्या आशीर्वादाने आठ ऑगस्ट ते दहा ऑगस्ट श्री दुर्गामाता मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या प्रसंगी गगनगिरी महाराजांचे शिष्य गणेशगिरी महाराज यांच्या हस्ते देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याचे आयोजक विनोद साबळे यांनी सांगितले. करंजाडा येथे स्वर्गवासीय सदाशिव साबळे यांनी परमपूज्य गगनगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने दुर्गामातेचे मंदिर सन दोन हजार साली उभारले. या मंदिराला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्यामुळे हे मंदिर जीर्ण झाले होते. त्यामुळे साबळे परिवाराने या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ठरविले. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश पूजन, पुण्यावाचन इत्यादी नामस्मरणाने या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. नऊ ऑगस्टला सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत होम हवन होणार आहे. सायंकाळी पाच ते सात देवीची दिंडी सोहळा मिरवणूक काढण्यात येणार आहे. यावेळी आरिवली येथील गावदेवी भजनी भारूड मंडळाचे दिंडी भजन होणार आहे. तर रात्री नऊ वाजता आदई येथील दत्त प्रासादिक भजन मंडळाचे संगीत भजन आयोजित करण्यात आले आहे.
सन दोन हजार साली माझे वडील सदाशिव साबळे यांनी परमपूज्य गगनगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर बांधलं होतं. आज पंचवीस वर्षे झालेली पूर्ण, परंतु मंदिर जीर्ण झालं होतं आणि म्हणून आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा मंदिर बांधूया आणि जीर्णोद्धाराचा कार्यक्रम घेतलेला आहे. आज पहिला दिवस आहे आठ तारखेला. आज गणेश पूजन, पुण्यावाचन अशा पद्धतीचे आज सगळे विधी होणार आहेत. आणि उद्या नऊ तारखेला सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत होम हवन होतील आणि संध्याकाळी पाच ते सात देवीची मूर्ती घेऊन पूर्ण ग्राम प्रदक्षिणा होणार आहे. आणि दहा तारखेला सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत कलशरोहण होणार आणि प्राण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. गगनगिरी महाराजांचे शिष्य गणेशगिरी महाराज यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर अकरा वाजता आरती होणार आणि दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. करत असताना भजनाचे सुद्धा कार्यक्रम आहेत. उद्या दिंडी भजन होणार आहे, उद्या रात्री भजन होणार आहे आणि दहा तारखेला बारा ते दोन भजन होणार. आणि त्यावेळेस जे काय भक्तगण येतील करंजाडे गावातील किंवा माझा मित्रपरिवार, आमचा तो मित्रपरिवार आहे, नातेवाईक, सर्वांना आमंत्रण केलेलं आहे. आणि मला अपेक्षा आहे की बहुसंख्य लोक येऊन त्यांच्या इथेशी देवीचं दर्शन घेतील आणि महाप्रसादाची पण व्यवस्था केलेली आहे.
प्रमुख पाहुणे कोण येणार आहेत या ठिकाणी खास करून?
ते प्रमुख पाहुणे म्हणजे आम्ही सर्वांना निमंत्रण दिलेले आहे. आता दुपारी जे म्हात्रे भाऊ येऊन गेलेले आहेत, तसे रामशेठ ठाकूर साहेबांना सुद्धा निमंत्रण दिलेले आहे, भरतशेठ गोगावले साहेबांना निमंत्रण दिलेले आहे, खासदार श्रीरंग बारणे साहेबांना निमंत्रण आहे, आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर साहेब सर्वांना निमंत्रण दिलेलं आहे. जसं जसं त्यांचा वेळ वेळ येईल, त्यांना वेळ मिळेल तसे ते येऊन जातील.